नमस्कार मंडळी, नमस्कार. वाडे तोडायची आता, वाडे. जनावराला वाडी तोडी तर जशी इथं तोड चालू आहे उसाला. वाडी काही गाडी काही काय काय सारीच कामं करायची. तुम्हाला दाखवतो वाडी किती तोडायची आता, किती होते काय. असाच आमचा व्हिडिओ पाहत राहा. चालू आहे बा, आमचे सारे ऊसाचेच वावर आहे. साप होता का इथं साप? ये देखो, चले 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 चले. सारे ऊसाच्या कडेने. ते गाडी आपलं आदळती गाडी. हे बा, ऊस सारे ऊसाचे. ए दोस्ती. ए बेटा, वाडी थोडी वाडी.
या इथं ना. इथं, अरे बाबा. जमन ना. इकडं टाक, इकडं. हा. मग असलं जाऊ. मग तिथं टाकू आता. आणि परत तिथं टाकू अजून.
<laughs> वाडीच नाही उसाला या. झाटो पोट ऊस भेटलाय तोडायला. ओके मध्ये बेटा. किती झाले बेटा बे?
हे झाले 15 एक भेळ झाले.
झाटा निघा ना वाडी, सर पाच आठ ऊसाने खाल्लंय.
थांब, मी टाकू. बांडी, बांडी.
हे फक्त वाडी तोडायची, वाडी. ए, ते राहू दे ना, चल ना. ते धुईते ना तवर. आपण येऊ ना घेऊन गाड्या. हे दोन चार नेऊ आम्ही मध धरून. मग आपण मग काय करू, दोन तीन राहते. हा? जातो ना मग. होय, म्हणजे काय?
नेऊ आपण आपल्या गाड्या राजा आज माणसं घरी. किती झालं तो रे? किती झाली? बांधा आहे. तुम्ही बांधा, आम्ही गाडी घेऊन येतो. चलो. ते कोयता पाय बरं तिथं. कोयता ऐक मा निळा.
आहे बांधू ठेवा, येतो मी लगेच. गाडी घेऊन येतो. बैलगाडी का यायची? बैलगाडी का यायची? कुठं आणली? असं का? बरं चालेल, बघू. नाही आली तर मग तो गाडी.
ऐका ना, घरात आहे ना ते कडीचा डबा नाही का, त्याची मग बाटली बाटली भरून त्यांना पाणी आणा मला, बाटली भरून आणा. तोवर बांधितो. मान्य कडीचा डबा नाही का?
गोड ऊसाची कडू कहाणी. वाडी थोडी वाडी. स्वामी नाही आला गाडी घेऊन? कोणची? स्वामी घरी ना? बाया गेला शाळेत. जुळे झाले का जुळ्याचे? एक काम कर ना. अरे मी काय म्हणतो, किती भेळ आहे तिथं? पाच. तेवढे भेळ काय करू, आम्ही दोघं जण गाडी घेऊन जातो, तू येताना परत येतो आणि मग त्यांची गाडी आणतो. मग हे चार दोन चार भेळमध्ये घेऊन तुला घेऊन जातो आणि त्यांची एखादी नेऊ. किती झाली तुझे? का जादा होती काही? मग काय करू, एक खेप जर भरली, जर कमी पडली माझे दोन तीन त्याच्यावर टाकून सारे घेऊन जातो गाव गापाळ घेऊन जाऊ आपण घरी. चलो गन्ना.